सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या स्टोरीचे पासष्ट एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळी सकाळी नेहमीप्रमाणे कुसुम पाच वाजता उठली आणि तिने शेजारी पाहिलं तर नेहमी तिच्यानंतर दोन तीन तासांनी उठणारा कुबेर आज तिच्या अगोदर उठला होता. तिला वाटलं गेला असेल टॉयलेटला वगैरे, म्हणून तिनं जरा बघितलं तर महाशय चक्क आंघोळ करून देवाच्या समोर दिवा लावून हात जोडून बसले होते. आणि आता ती थक्क झाली आणि म्हणाली, अहो आता हे काय नवीन काढलंय सोंग, तुम्ही आणि चक्क चक्क देवाला हात जोडता. कुबेरनं तिला तोंडावर बोट ठेवलं आणि शांत राहण्याचा इशारा केला. आणि आता हसूनच कुसुम तिचं आवरायला गेली आणि त्याची पूजा झाली आणि तो तिच्याकडे आला आणि तिला मिठी मारून म्हणाला, मी देवपूजा करत होतो ना, मग मध्ये मध्ये कशाला बोलत होतीस? ती म्हणाली, तेच म्हणते मी की आज दिवस कुठे उगवला. अहो तुम्ही साधं बोटभर कुंकू लावलं नाही कधी स्वतःच्या कपाळाला आणि देवाला, मग आता का असं देवाला हात जोडत होता? कुबेर हसून म्हणाला, राजकारण ग राजकारण. आणि कुसुमने मान डोलावली आणि म्हणाली, कळलं कळलं, मतलब आहे ना काहीतरी तुमचा, म्हणून अशी देवाची मनधरणी करताय का? अहो देवाला तरी सोडा. कुबेर म्हणाला, अजिबात नाही, देवाला नाही सोडायचा, सगळं देवापासूनच आहे ना. आणि मी आता देवाला नवसच केला आहे तू जिंकावीस म्हणून. आणि कुसुम म्हणाली, इतकं काय त्या सरपंच पदातून मिळणार आहे कुणास ठाऊक, दूध पडतंय का त्यातून? कुबेर म्हणाला, तुझ्यासारखी येडी गंगूला नाही काही कळणार, गप्प बस. आणि कुसुम म्हणाली, काय रात्रीपासून सारखी येडी गंगी येडी गंगी लावलं आहे, मी येडी दिसते का? कुबेर म्हणाला, अजिबात नाही, उलट तू खूप हुशार आहेस, पण आहे आपलं माझं लाडाचं नाव येडी गंगी. आणि दे मला चहा, लवकर जायचं आहे. ती म्हणाली, आता इतक्या सकाळी सकाळी सहा वाजता जाऊन बसणार आहात का त्या कार्यालयात? अजून कोणी उघडलं पण नसेल कुलूप त्याचं. आता कुबेरचा उत्साह तर काय वर्णावा. त्यानं तर आधीच गुलाल खोबरं उधळण्याची तयारी केली होती, कारण आज निकाल होता. आणि पाच पोती गुलाल सुद्धा आणून ठेवला होता सरकारी शाळेमध्ये, आणि फटाक्यांचे बॉक्सच्या बॉक्स आणून ठेवले होते. त्याची सगळी अख्खी गँग तयार होती गावभर जल्लोष करण्यासाठी. इकडे निकाल लागला की तिकडे आतिषबाजी करायची फटाक्यांची, असं म्हणून त्यानं ती सगळी जय्यत तयारी केली होती. मग कुबेर पटकन त्याच्या गाडीवर गेला आणि मतमोजणीला सुरुवात झाली. मग आता कधी अपोजिट पार्टीचं पारडं जड व्हायचं, कधी कुसुमचं पारडं जड व्हायचं, असं करत करत दुपारच्या चार वाजत आल्या. कुबेरचा जीव धाकधूक करत होता. कुसुम मात्र बेफिकीर होती. तिचं आपलं चाललं होतं, शेळ्याची घाण काढ, जनावरांना पाणी पाज, सारवून घे.
आणि आत्ता तिची शेळी व्यायला झाली होती आणि कुसुमनं सासूला शेळीसोबत थांबायला सांगितलं होतं, कारण तिला या गोष्टीचा अजून अनुभव नव्हता. मग सविता तिच्याकडे आली आणि म्हणाली, ताई अगं काय होईल ग? कुसुम हसून म्हणाली, मला तर वाटतं तुला पोरगाच होणार. इतक्यात हे सगळं सासून ऐकलं आणि ती म्हणाली, काय म्हणालीस कुसुम? तसं कुसुम जीभ चावून थोडं सावरत म्हणाली, अहो आत्या, शेळीला हो, शेळीला मुलगा म्हणजे बोकड होईल असं मला वाटलं. सासूला अजून सांगितलं नव्हतं की सविता गरोदर आहे ते. तीन महिने झाल्यावर चोरोटी भरायची आणि सगळ्यांना सांगायचं असं त्यांचं ठरलं होतं. मग सविता सुद्धा विषय टाळत म्हणाली, अगं किती चेष्टा करतेस ग ताई, मी तुला विचारलं की इलेक्शनचं काय होणार, कोण हरेल कोण जिंकेल? आणि कुसुम म्हणाली, मला तर वाटतं की अपोजिट पार्टी जिंकावी, निदान पाच वर्षाचं झंझट तरी नाही लागणार ग डोक्याच्या मागे. आणि तुझे दाजी बघितले ना किती चिकट आहेत, सारखे माझ्या मागे लागतात आणि घरदार पोरं सोडून मी नाही बाई तिकडे पळायची. सविता म्हणाली, पण ताई तू हरलीस तर दाजींना फार वाईट वाटेल की नाही? कुसुम म्हणाली, ते तेवढ्यापुरतं वाटेल ग, नंतर होतील सरळ. आणि तुला सांगू का सविता, यांनी सकाळी उठून देवाला नवस केलाय मी जिंकावी म्हणून, आणि मी देवाला नवस केलाय मी हरावी म्हणून. आणि सविता म्हणाली, अरे देवा, आता बघू तुम्हा दोघांपैकी दो देव कोणाचं ऐकतोय. कुसुम म्हणाली, बरं होईल ग मी हरले तर, आणि तुझे दाजीसुद्धा याच्यातून बाहेर पडतील. माणूस तिथला एक रुपया खाणार नाही, पण घरातलं नेऊन खाऊ घालेल. या इलेक्शनच्या नादात किती पैसे खर्च केले आहेत तुला माहीत तरी आहे का? पण एकदा का आज हे सगळं संपलं की शेतीमध्ये लक्ष घातलं की तिकडचं लक्ष हटेल आपोआप त्यांचं. आता त्यांच्या अशा गप्पा चालल्या होत्या आणि अचानक तिला मोठ्या मोठ्यानं रुमाच्या रडण्याचा आवाज आला आणि दोघीही तिकडं गेल्या. इतक्यात तिच्या शेळीला दोन्हीच्या दोन्ही बोकडं झाली. सासूनं त्या शेळीची सुटका केली. ती शेळी कुसुमला तिच्या आईनं दिली होती आणि तिथेच तिचा जार पडेपर्यंत सासू वाट बघत बसली. आणि ती दोन्ही बोकडं बसू बघून सासूनं कपाळावर आठ्या पसरवल्या आणि म्हणाली, कुसुमच्या नशिबात आणि तिच्या शेळीच्याही नशिबात पोरच आहेत. तिच्या आईकडून आलेल्या सगळ्यांचाच नशीब इतकं चांगलं कसं काय आहे? पण तिला हे कळत नव्हतं की आपलं नशीब हे आपल्या विचारांवर अवलंबून असतं.
कुसुमच्या आईचे विचारच इतके रॉयल होते, मग का नाही चांगलं होणार त्यांचं? आणि ही असल्या भिकार विचारांची होती, मग देव हिचं चांगलं कसं करेल? मग दोघीही तिकडे गेल्या होत्या रुमाकडे. तर रुमाला पायावर कुऱ्हाड लागली होती आणि तिचा गोरा पाय रक्तानं बरबटलेला होता. बिचारी रुमा, तिचे काय हाल झाले होते या खेडेगावात येऊन. राजकन्येसारखी राहायची, किती हट्ट करायची, समजूतदारही तशीच होती. पण आता तिने स्वतःहून हट्टानं लग्न केलं आणि तिला वाटायला लागलं की अशीच स्वतःच्या हातानं मी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली हे लग्न करून, जशी आता माझ्या पायावर कुऱ्हाड आली तशीच. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी ती चुलीपुढे जळण घेत होती आणि कुऱ्हाडीने लाकूड फोडताना लाकूड सटकून गेलं आणि कुऱ्हाड पायावर आली. सवितानं संजूला फोन केला. संजू पळत पळत आला. त्यानं तिला दवाखान्यात सुद्धा नेऊन आणलं. तिचे अश्रू त्याला बघू वाटत नव्हते. तो तिला म्हणाला, रुमा, का तू माझ्याशी लग्न केलं असशील गं? तुला माझ्यापेक्षा कितीतरी चांगला नवरा मिळाला असता. आयुष्यभर आरामात राहण्याचं नशिबात होतं का तुझ्या? पण तू का हट्ट केलास मला तर कळतच नाही. रुमा आता फक्त रडत होती. संजूनं तिचे हात हातात घेतले तर त्याला तिचे हात खूप खडबडीत वाटले. तिचे गोरे गोरे हात चुलीवरची काळी भांडी घासून आणि वांग्याचे काटे, सरपणाचे काटे टोचून तिचे कापसासारखे मुलायम हात खडबडीत झाले होते. आणि आता तिची ही अवस्था बघून संजूलाच खूप वाईट वाटायचं. पण तोही काही करू शकत नव्हता. त्याचं शिक्षण अजून सुरू होतं. शहरामध्ये जाऊन राहावं म्हटलं तरी कुठलाच आधार नव्हता. ना नोकरी ना काही राहण्याचा ठाव ठिकाणा. मग कशाच्या जीवावर शहरात राहणार? त्यात रुमाची आई सतत रुमाचं डोकं खायची तिला टोमणे मारून, आणि रुमाची घुसमट व्हायला सुरुवात झाली. आणि संजूची आई तिला म्हणायची, रुमा, आज न उद्या तुला या सगळ्यांची सवय होईल. तू जर अशी रडत राहिलीस तर माझ्या संजूचा संसार कसा करशील तू? तूच सांग. मी तरी तुझी दुश्मन नाही ग. पण उद्या थोरली सून काय म्हणेल की भाची आहे म्हणून मी तुझं लाड करते आणि तिला एकटीला कामं सांगते. म्हणून दोघीलाही समान कामं हवीत का नको? असा भेदभाव होत राहिला तर घर एकत्र टिकणार नाही. आणि आपण शेतकरी माणसं आहोत. तुझ्या जागी जर दुसरी सून असती एखादी तर तिने आतापर्यंत किती कामं केली असती. ही सगळी कामं तिनं कुरकुर न करता केली असती. आणि हे सगळं ऐकून रुमाला वाटायचं की खरंच तिचा निर्णय चुकला तर नाही ना? तिच्याकडून घाई गडबडीत हा निर्णय घेतला गेला की काय? मग कुसुम सविता पुन्हा घरी आल्या तर शेळीला दोन बोकडं झाली होती आणि कुसुमचा चेहरा पडला. सविताला तर खूप आनंद झाला होता आणि सविता म्हणाली, ताई अगो किती छान, बघ तुझं खरं झालं, तुझ्या शेळीला मुलगा झाला, तेही दोन दोन. आणि कुसुम हळूच तिच्या कानात म्हणाली, अगं वेडे, ते तर असू देच, पण मी तुला सुद्धा म्हणाले की तुलाही मुलगाच होणार आहे.
आणि मग सविता म्हणाली, ताई आज तर तुझ्या तोंडातून देवच बोलतोय असं वाटतंय ग. मग कुसुम म्हणाली, तसं जर झालं तर बरं होईल आणि मी इलेक्शन हरू दे आणि माझा नवस फळू दे. मग सविता म्हणाली, पण आता बोकडं झाली तर तू नाराज का आहे? कुसुम म्हणाली, आता काय करू त्या बोकडांचं? घरामध्ये तुझा दाजी एक मोठा बोकड, ती दोन पोरं, ती दोन दोन छोटी बोकडं आणि आता शेळीला पण बोकडच. माझ्या घरात मुलगी होणार आहे की नाही कधी? निदान शेळीला तरी, कारण मला तर मुलीची खूप हौस आहे. आणि सविता आता फार फार हसली आणि म्हणाली, अख्खी दुनिया मुलगा होऊ दे, बोकड होऊ दे म्हणून नवस करते आणि ताई तुझं आपलं वेगळंच काहीतरी असतं बघ, म्हणूनच तुला दाजी येडी गंगू म्हणतात ते बरोबर आहे. कुसुम म्हणाली, ते काहीही असू दे, पण आता बघ, आता मी नवस करते की देवा मी आत्ताच्या आत्ता तुझ्या नावानं यातलं एक बोकड सोडते, ते मोठं झालं की तुला कापीन, पण मी इलेक्शन हारू दे आणि पुढच्या पाच मिनिटात मी इलेक्शन हरली अशी मला बातमी येऊ दे, असं म्हणून कुसुमने हात जोडले. आणि झालं. इतक्यात तीनच मिनिटाच्या आत वड्याच्या पलीकडे राहणारा संतू पळत पळत धापा टाकत आला आणि म्हणाला, कुसुम वहिनी, अहो गुलाल आपला झाला, आता पेढे वाटा पेढे, तुम्ही सरपंच झालात. आणि कुसुमनं तोंड पाडलं. सविताला फार आनंद झाला आणि सविता कुसुमच्या पडलेल्या चेहऱ्याकडे बघून खूप हसत होती आणि म्हणाली, ताई तुझं बोकड वाचलं ग बाई. मग इतक्यात कुबेर म्हणाला, मी कुसुमला घेऊन येतो. मग एक मुलगा म्हणाला, भावड्या तू नको, मी आणतो वहिनींना, तू इथेच थांब, हे अपोजिट पार्टीवाले मुद्दाम भांडण काढतील, आपली पोरं नाचतात ना, ते त्यांना बघवणार नाही. कुबेर म्हणाला, नाही बाबा, ती तुझ्यासोबत येणार नाही, ती फक्त माझ्याच गाडीवर बसते. मग कुबेर गेला तर कुसुम त्या शेळीला राखान बसली होती. कुबेर म्हणाला, कुसुम अगं चल की लवकर, पटकन नवीन साडी घाल, बघ किती फटाकडे उडत आहेत. कुसुम म्हणाली, ते उडवा तुम्हीच आणि बघा तुम्हीच, इथे मला माझ्या शेळीपाशी बसायचं आहे. कुबेर म्हणाला, आता त्या शेळीचं काय घेऊन बसलीस, सोड तिला आणि चल लवकर. कुसुम म्हणाली, काय घेऊन बसलीस म्हणजे? माझ्या आईची शेळी आहे ती, पहिल्यांदा इथे आली आणि तिला बोकडं झालीत, तिला टाकून येऊ का मी? कुबेरनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाला, आधी म्हणायची तुझी पोरं आणि आता शेळीची पोरं, अगं भावी सरपंच म्हणून तरी चल ग बाई दोन मिनटं. कुसुम म्हणाली, जो काही जल्लोष करायचा आहे तो तुम्ही करा गड्यागड्यांनी, बायकांना मध्ये घ्यायची काय गरज आहे का? मी येणार नाही म्हणजे नाही. असं म्हणून तिने शेळीला धुण्यासाठी गरम पाणी केलं आणि कुबेर म्हणाला, येडी गंगी कुठली, आता त्या शेळीसाठी डिंकाचे लाडू पण कर आणि त्या छोट्या बोकडासाठी लंगोट शिव. आणि कुसुम थोडी हसली आणि म्हणाली, शिवीन शिवीन, जावा तुम्ही फटाकडे उडवा. आता कुबेरनं तिला एक शिवीच घातली आणि निघून गेला. हिच्या आईचा हिच्या म्हणला, हिला कसलंच कौतुक नाही, आता पाच वर्ष कशी आई घालते काय माहीत.
ही जातच खूप आडमुठी आहे. पण कुबेरसुद्धा हार मानणारा नव्हता. आता त्यानं थोरल्या आईला आणली, संजूच्या आईला आणली, आणखीन एक दोघी चांगल्या चांगल्या बायकांना आणलं, ज्यांचं कुसुमला पटायचं आणि ज्या बायकांना कुसुमचं पटायचं, अशा बायका त्यानं गोळा केल्या आणि त्या सगळ्या बायकांनी आग्रह करून तिला घेऊनच गेल्या. तरीसुद्धा ती जात नव्हती. आणि संजूची आई तिला ओरडत म्हणाली, आता एवढा खटाटोप नवरा कुणासाठी करतोय? इतकं कौतुक कोणतरी वस्तीवर करतं का बायकोचं? आणि तू त्याला नाराज करतेस होय? तुला तिथं नाचायचं नाही, फक्त सोबत चल. आणि आम्हाला आमची सरपंच अशी घर कोंबडी नको आहे. उद्या गावाचं कमी जास्त बघायला तरी तुला घरातनं बाहेर पडावंच लागणार की. आता सगळ्या सासवा तिचे कान पिळत होत्या. पोरगं एवढं दिवस रात्र पळतंय तर त्याला साथ द्यायची सोडून निराश करतेस का? चल गुपचूप, असं त्या म्हणाल्या. कुसुम म्हणाली, पण मी संसारात त्यांना साथ देते ना. मग संजूची आई म्हणाली, तेच तर, तू संसाराला चांगली आहेस हे आम्हाला कळलं आणि म्हणूनच आम्ही तुला मत दिलं. पण आता तुझा संसार तर उत्तम सुरू आहेच की. मग आता आपल्या गावाचा संसार आहे असं समज आणि त्यातही त्याला साथ दे. चल उठ. आता कुसुमचा नाईलाज झाला. तिने हात धुतले. जास्त नवीन नव्हती, जास्त जुनीही नव्हती, अशी आडजुनी अशी साडी घातली. कुसुमनं आता कुबेरकडे थोडं चिडूनच पाहिलं आणि कुबेरनं आता तरी येशील की नाही असं म्हणून डोळे उडवून तिच्याकडे पाहिलं. आणि ती गुपचूप सगळ्यांसोबत गेली आणि सगळ्यांसोबत विजयाचा गुलाल तिच्यासुद्धा अंगावर पडला आणि चांगुलपणाचा शेवटी विजय झाला होता. पण आता उद्यापासून कुसुमची मात्र खडतर परीक्षा सुरू होणार होती. कारण पदावर बसलं आणि मिरवलं अशातली कुसुम नव्हतीच. ती सेन्सिटिव्ह मनाची होती आणि गावचा कारभार असा सेन्सिटिव्ह मनानं केला तरच तो मनापासून केला जातो, तर गाव सुधारतं. लोकांमध्ये, गावामध्ये, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचं असेल तर त्यांची लीडरशिप करणारा नेता किंवा म्होरक्या हा सेन्सिटिव्हच असावा लागतो. नाहीतर फक्त मतलबासाठी पद धारण केलं की गाव सुधारणारच नव्हतं. मागची परिस्थिती आहे तशीच राहणार. मग काय उपयोग नुसता वेळ वाया घालवून. मग आता थोडा वेळ झाला आणि कुसुम कुबेरला म्हणाली, आहो आता बाळं घरी वाट बघत असतील, आता तरी सोडा ना घरी मला. कुबेर म्हणाला, अगं सविता आहे की त्यांना खाऊ पिऊ घालेल, तू बस इथेच. आणि कुसुम चिडून म्हणाली, पेट केला तुमच्या त्या राजकारणाचा, आता मी निघाले, असं म्हणून चक्क पाय आपटत घरी आली. मग आंघोळ केली तर अख्खं बाथरूम भर नुसता गुलालच गुलाल, गुलाबी गुलाबी पाणी झालं होतं. फरशीसुद्धा गुलाबी झाली होती.
कुसुमचं मोठं पोरगंसुद्धा गुलालात खेळून आलं होतं आणि तिला खूप वैताग आला फरशी खराब झालेली पाहून. मग रात्री खूप उशिरा कुबेर आला. आजचा स्वयंपाक तर सवितानंच केला होता. मग जेवताना कुबेर म्हणाला, कुसुम किती छान झालं बघ. मी सकाळी देवाला नवस केला होता आपल्या की देवा कुसुम हे इलेक्शन जिंकू दे, मी तुला दोन बोकडं कापतो. आणि बघ काय योगायोग, आपल्या शेळीला दोन बोकडं झाली. आणि कुसुम रागात म्हणाली, अजिबात नाही, मी माझी बोकडं देणार नाही, तिकडे विकत घेऊन कापा, नाहीतर नवस फेडूच नका. तशी सविता आणि पिंट्या खूप हसले आणि सविता म्हणाली, दाजी अहो ताई दुपारीच म्हणाली होती की देवा मी हरू दे, यातलं एक बोकड कापते आणि तुम्ही त्याच बोकडावर नवस बोललाय होय. पिंट्या म्हणाला, आता तुम्हा दोघा नवरा बायकोचं काय चाललंय काय माहीत, पण कोणाचा पण नवस सक्सेस होईना, तुम्हा दोघांपैकी कुणाचाही नवस पूर्ण होऊ दे, पण शेवटी त्या बोकडाचं नशीब मात्र त्याच देवाच्या दारात कापायचं आहे. मग आता सगळे झोपले. मुलगासुद्धा नाचून नाचून दमला होता, तोही लगेच झोपला आणि कुबेरनं तिला जवळ घेतली आणि खूप खूप आनंदानं त्यानं तिच्या गालावर पप्पी घेतली. आज त्याच्या स्पर्शात, त्याच्या हसण्यात, त्याच्या पप्पीमध्ये सुद्धा आणि त्याच्या डोळ्यातही त्याला झालेला आनंद जाणवत होता. आणि कुसुम म्हणाली, आता गेलं ना तुमचं टेन्शन, मग कशाला जवळ आलाय माझ्या? कुबेर म्हणाला, टेन्शन तर गेलं, पण आता आनंद झालाय की नाही, मग आज आनंद साजरा करायचा. असं म्हणून त्यानं तिची साडी फरफर फरफर अशी फेडून टाकली आणि तिला गुदगुल्या करून हसवली आणि मुद्दाम म्हणाला, आईला चावी कुठं गेली बरं, हरवली की काय? तशी कुसुम खूप हसली आणि म्हणाली, मग आता तुम्ही कसं उघडणार कुलूप? आणि कुबेर तिचं अंतर्वस्त्र तिच्या अंगावरून दूर करत म्हणाला, आता कुलूप तोडण्याशिवाय पर्याय नाही. असं म्हणून तो तिच्यावर आला आणि त्यानं तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. आणि कुसुम खूप हसत होती. मग आता काही दिवसांनी भावड्याची नुसती गडबड गडबड चालली होती. मटण आण, दारूच्या बाटल्या आण, बिसलरी बॉटल आण. त्याच्या सारख्या चकरा बघून कुसुम म्हणाली, इतकं काय चाललंय, एवढा कोण मोठा पाहुणा येणार आहे यांच्यात? कुबेर म्हणाला, पाहुणा नाही, त्याच्या बायकोचे ठेवलेले बावे येणार आहेत, म्हणून तो इतका पळतोय. आणि कुसुमनं डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, वा काय नवरा आहे, वा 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 वा. कुबेर म्हणाला, आता तो तरी काय करेल बिचारा, त्यानं जर हे सगळं नाही केलं तर त्याला अन्न पाणी तरी कोण घालेल? आणि कुसुम चिडून म्हणाली, आता त्याला म्हणावं स्वतःच्या बायकोसाठी गिऱ्हाईक तरी शोधून आण, तेवढंच एक राहिलं आहे करायचं. आणि कुबेर म्हणाला, अगं वेडी का खुळी तू, आजपर्यंत तर हेच काम करतोय की, बायकोचे फोटो दाखवायचे आणि गिऱ्हाईक आणायचं. आणि हे ऐकून कुसुमला आणखीन एक धक्का बसला. कुबेर म्हणाला, भावड्या नानाच्या बोकडाला शेळ्या आणायचा आणि तो त्याच्या घरच्या बायको नावाच्या शेळीला बाहेरची बोकडं आणतो. आणि हे सगळं ऐकून कुसुमला खूप किळस आली. मग आता काही दिवसातच कुसुमनं त्या गावचा महिला सरपंच म्हणून पदभार स्वीकारला आणि तिला त्या खुर्चीत पाहून कुबेरला तिचा खूप अभिमान वाटत होता. पण कुसुमला मात्र कुबेरचा अभिमान वाटत होता, कारण याचं सगळं खरं श्रेय कोणाला जातं हे तर सगळ्यांनाच माहीत होतं. आणि आता अचानक रोमाची तब्येत बिघडली. संजू तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला, पण येताना संजू एकटाच आला आणि खूप रडायला लागला. त्याच्या भोवती सगळे जमले आणि त्याला विचारलं की रोमा कुठे आहे, तू का रडतोस? आणि संजू खूप रडून म्हणाला, रोमा आपल्याला सोडून गेली.